हा, तिकडे लक्ष द्या सगळेजण. आज आपल्याला शिकायचं आहे Singular आणि Plural. हा, Singular म्हणजे काय?
एक
एक वचन आणि Plural म्हणजे अनेक वचन.
एक वचन. Plural म्हणजे अनेक वचन.
अनेक वचन.
आता एक वचन म्हणजे काय? एक वस्तू.
एक वस्तू.
एक
जी वस्तू एक असेल तिला काय म्हणायचं?
एक वस्तू.
एक वस्तू नाही, Singular. मराठीमध्ये एक वस्तू म्हणायचं आहे की नाही? आता हे काय आहे? कॅट.
Cat.
मग आता जर आपल्याला Plural मध्ये लिहायचं असेल अनेक वचन मध्ये, कॅट म्हणजे एकच कॅट झाली की नाही?
Madam.
Cat म्हणजे एकच कॅट.
एकच
आता Plural म्हणजे अनेक वचन, खूप साऱ्या कॅट.
Cat.
खूप साऱ्या कॅट असेल तर काय लिहायचं?
Cat. C A T S.
cat.
Cat. मग इथे काय लावलं आपण?
Cat.
S लावलं. एस का लावलं? जास्त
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 कॅट आहे, हो की नाही?
कॅट.
मग जास्त म्हणजे Plural, Singular म्हणजे एकच.
एक एक.
आता इथे काय आहे?
Dog.
Dog.
मग डॉगचं काय येणार?
डॉग.
डॉग्स म्हणजे अनेक डॉग.
अनेक डॉग.
हे इथं जे एकवचन आहे ते एकच आहे म्हणजे Singular. Plural म्हणजे तिथे काय लावायचं? एस. आणि जेव्हा आपण एस लावणार तेव्हा अनेक वचन होणार, हो की नाही? आता कॅट सांगा. आता कॅट म्हणल्याने
Cat. Cat.
Kite. Kite.
Kites, sorry kites. Kites म्हणजे खूप सारे kite. Mat,
Mat.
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 mats. Book
Books.
म्हणजे खूप सारे बुक्स, हो की नाही? मॅन, मॅन म्हणजे एकच माणूस.
Man.
आणि M E N S
Mensa.
Mens म्हणजे यस, मेन्स म्हणजे खूप सारे माणसं. Pad,
Pads.
Pads.
Pads. Apple,
Apple.
Apple.
Apples. एक एक ऍपल असेल तर ऍपल आणि चार पाच दोन असेल तर यस
Apple.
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 लागणार, ऍपल्स. आता गर्ल म्हणजे मुलगी, एकच मुलगी आहे म्हणून गर्ल लिहायचा. आणि Plural म्हणजे अनेक वचन, खूप साऱ्या मुली असल्याने
Girl.
Girl.
Girls. Ring,
Rings. Ring.
Rings आणि बॅग,
Bag.
Bags.
Bags, हो की नाही? आता असे हे फक्त तुम्हाला समजायसाठी दिले मी. आता तुम्हाला कळालं ना, Singular म्हणजे एक वस्तू आणि Plural म्हणजे अनेक वस्तू, हो की नाही? मग आता सध्या तुम्ही हे लिहून घ्या आणि घरी तुमच्या मनानं लिहून आणा आणि Plural मध्ये एस लावा. ओके.